शिक्षक संच मान्यतेच्या नवीन जी आरमुळे राज्यभरातील अनेक शिक्षक अतिरिक्त होत असताना याबाबत राज्यभर संताप व्यक्त होत आहे आणि त्याच अनुषंगाने आता राज्य सरकारने एक पाऊल मागे घेत शिक्षक संच मान्यतामध्ये थोडीशी सुधारणा केली आहे आणि त्या संदर्भातले आदेश जारी केले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. संचमान्यतेचे निकष बदलून सरकारी शाळांमधील सहावी ते आठवीच्या वर्गासाठी वीस पटसंख्येच्या आतील वर्गांना अखेर एक पदवीधर शिक्षक मंजूर करण्यासाठी शासनाने होकार दिला आहे. राज्यातील अनेक प्राथमिक, माध्यमिक तसेच खाजगी आस्थापनांमधील शाळेतील शिक्षकांना दिलासादायक निर्णय शासनाने घेतला आहे. आता वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर एक पदवीधर शिक्षक देण्याचे शासनाने मान्य केले आहे. मात्र ते शाळेवर दोन शिक्षक द्यावेत अशी मागणी विविध शिक्षक संघटनांकडून करण्यात येत आहे. संचमान्यतेचे निकष बदलून सरकारी शाळांमधील सहावी ते आठवीच्या वर्गासाठी वीस पटसंख्येच्या आतील वर्गांना अखेर एक पदवीधर शिक्षक मंजूर करण्यासाठी शासनाने होकार दिला आहे. तसे आदेशसुद्धा राज्य शासनाने जारी केले आहेत. अनेक शिक्षक संघटनांनी हा विषय लावून धरताच शासन खडबडून जागे झाले आहे. सहावी ते आठवीच्या पटसंख्या वीसपेक्षा कमी असल्यास शिक्षकांचे एकच पद मंजूर करण्याचा आदेश म्हणजे ग्रामीण भागातील शाळा मोडीत काढणार आहे. त्या निर्णयाविरोधात विविध शिक्षक संघटनांनी आवाज उठवल्यानंतर अखेर राज्य शासनाने हा निर्णय घेतला आहे. मात्र शिक्षक संघटनांनी वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेवर दोन पदवीधर शिक्षकांची नेमणूक करावी या मागणीवर ठाम आहेत. याबाबत त्यांचा पाठपुरावाही शासन दरबारी सुरू आहे. तर शिक्षकांना मात्र दिलासा, एक ते चौदा वयोगटातील मुलांना तीन किलोमीटरच्या आत शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. मात्र शाळांना शिक्षक नाकारून सहावी ते आठवीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या संख्येने कमी असणाऱ्या मुलांना शिक्षणासाठी घरापासून दूरच्या शाळेवर अवलंबून राहावे लागणार होते. नव्या आदेशामुळे कमी पटसंख्येच्या शाळांना एक पदवीधर शिक्षक उपलब्ध होणार असल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षकांना सुद्धा दिलासा मिळाला आहे.